नमस्कार, मी आज तुम्हाला शंकरपाळीची रेसिपी करून दाखवत आहे. त्यासाठी ही शंकरपाळी माझी कशी खुसखुशीत झाली आहे बघा, बघू शकता तुम्ही, लेयर आलेले आहेत. मी ज्या पद्धतीने शंकरपाळी करते त्या पद्धतीने तुम्ही एक वेळ करून बघा, खूप चांगली होते. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आणि एका वाटीच्या प्रमाणाने सगळं साहित्य मी घालणार आहे. ही वाटी माझी एकशे ऐंशी एम एलची आहे. त्या वाटीने मी अर्धा वाटी तूप आणि अर्धा वाटी तेल मिक्स करून घातलेलं आहे. आणि त्याच वाटीने मी एक वाटी साखर घालते त्यात. एकाच वाटीने सगळं प्रमाण घ्या. आता त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घालते. आता ह्याला थोडीशी एक उकळी आली की बंद करायचं, जास्त त्याला उकळायचं नाही. एक वाटीत कमी होतं पाणी म्हणून जरा मी जास्त टाकलं, परत परत टाकलं नंतर. एक एकच वाटी सगळं घ्यायचं. एक वाटी साखर, एक वाटी तेल किंवा तूप आणि एक वाटी पाणी. एवढ्या प्रमाणात परफेक्ट अर्धा किलोची शंकरपाळी बनते. अगदी परफेक्ट माप आहे हे. मी बरीच वर्षे करून बघते, ह्या पद्धतीनंच मी नेहमी करते. खूप छान खुसखुशीत होते शंकरपाळी. लाटायलासुद्धा जास्त त्रास होत नाही, अगदी सहज लाटू शकता तुम्ही अगदी. हे बघा, उकळी आली, आता बंद करून घेतले मी. आता एका ते परातीत ओतून घेते. हे जास्त थंड होऊ द्यायचं नाही, आपल्या बोटाला सोसल एव इतपतच ते थंड होऊ द्यायचं. हे बघा, बोट घालू शकते मी. आता त्याच वाटीनं मी ह्यामध्ये मैदा घालणार आहे. एक वाटी घातली, ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी. अर्धा किलो मैद्याच्या बरोबर ह्या वाटीने पाच वाट्या भरलेल्या आहेत. ह्यामध्ये आता मी थोडीशी वेलची पूड घालून घेते आणि एक चिमूटभर मीठ घालते मी. गोड पदार्थाला चिमूटभर मीठ घातल्यानं चव चांगली येते याला. तर हे मिक्स करून घेतलं मी. आता चौथी वाटी घातली. आता हाताने मळू शकतो मी.
आता राहिलेली एक वाटी पण घालून घेते. आणि हे पीठ एकदम घट्ट बनवायचं नाही, जेवढं तुम्ही मऊ बनवाल तेवढं तुम्हाला लाटायला सोपं जातं, कारण ते थंड झाल्यावर खूप घट्ट होत जातं, ते आपोआप ते घट्ट होत जातं त्यात साखर असल्यामुळं. हे बरोबर प्रमाण आहे अर्ध्या किलो शंकरपाळीचं. ह्या प्रमाणानं करा शंकरपाळी, खूप छान होते शंकरपाळी. आणि ह्याला लाटून जास्त वेळ भिजत ठेवायची गरज नाही, लगेचच शंकरपाळ्या पूर्ण सगळ्या लाटून घ्यायच्या आणि नंतर तळायचं. एवढंच मऊ पाहिजे शंकरपाळीचं पीठ, कारण ते थोड्या वेळानं घट्ट घट्ट होत जातं. आता झालेलं आहे मळून, एक पाचच मिनटं ठेवते मी. पाच मिनटानं लगेचच करायला घेते. किती मऊ आहे ते बघा तुम्ही. आता एक चपातीपेक्षा जरासा मोठा गोळा घेते मी, थोडं जाडसरच लाटायचं. लाटायला अजिबात त्रास होत नाही, एवढं मऊ पीठ आहे. आणि सर्व शंकरपाळ्या लाटून ठेवल्यामुळं अजिबात त्रास होत नाही हाताला. पीठ ठेवायचं नाही, पीठ ठेवलं की घट्ट होतं. तर हे लाटून झालेलं आहे, आता कापून घेते मी. चौकोन आकारात कापू शकता, नाहीतर आहे तसं सुद्धा तुम्ही कापू शकता. मी चौकोनमध्ये कापलेलं आहे. जाडी बघू शकता तुम्ही. आपल्याला जेवढ्या मोठ्या पाहिजे तेवढ्या आकाराच्या तुम्ही करू शकता. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. कमेंट करून सांगा माझी शंकरपाळी कशी झाली ते. तुम्ही पण करून बघा. बघू शकता जाडी तुम्ही त्याची, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, मीडियम पद्धतीची केलेली आहे. तर ह्याच पद्धतीने मी बाकीच्या शंकरपाळ्यासुद्धा करून घेणार आहे.
हे बघा, हे सगळ्या शंकरपाळ्या मी करून ठेवलेल्या आहेत. आता गॅसवर तेल तापत ठेवलं आहे, त्यात मी ह्या झाऱ्यात घालून सोडते. शंकरपाळीला जास्त तापलेलं तेल नको, तेल तापून गॅस बंद केला तरी चालतं. मध्यम चाल मध्यम तेल तापलेलं पाहिजे, नाहीतर शंकरपाळी लगेचच भाजली की आतून कच्ची राहते. मीडियम जाळवरती थोडा वेळ लागतो भाजायला. बघू शकता तुम्ही, भाजत आलेली आहे शंकरपाळी. शंकरपाळी कधी फुगून वर येत नाही, कारण ती घट्ट जाड असते, त्याच्यामुळे ती खालीच बसते. एकसारखं हलवत राहायचं मध्ये मध्ये. तर भाजलेले आहे ते मी काढून घेते आता. कलर खूप छान आलेला आहे शंकरपाळीला. आता पुन्हा दुसरा घाणा घालून घेते मी. मंद गॅसवर एकदा तेल तापलं की मंद गॅसवर भाजायचं, कारण जास्त मोठा जाळ केला की ते लगेचच भाजल्यामुळं कडक होऊ शकते. थोडा वेळ लागतो शंकरपाळी भाजायला, पण तशी भाजल्यामुळं चांगली होते. हे सुद्धा भाजत आलेलं आहे, लेयर पडलेले दिस दिसू दिसतात तुम्हाला बघा. एकदम खुसखुशीत होते ही शंकरपाळी, जास्त तेलकटसुद्धा होत नाही अजिबात. ह्याच पद्धतीने मी आता बाकीच्या शंकरपाळ्या पण तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, भाजून झालेले आहेत शंकरपाळ्या, एकसारखा कलर आलेला आहे. बघू शकता, खूप खुसखुशीत झाली आहे शंकरपाळी. परफेक्ट अर्धा किलोचं प्रमाण आहे हे.
खूप छान लेअर आलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे शंकरपाळी. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने करून बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मी असेच व्हिडिओ टाकत राहीन तुम्हाला.